हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी 2 अंडी आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर आपण ह्या अंडी आणि गव्हाच्या पिठापासून एक पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत. तर खूप छान ही होती ही रेसिपी, तर नक्की ट्राय करा. तर आता आपण ही अंडी जी आहेत ते आपण फोडून घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतला आहे. तर आपल्याला खोलगट असं हे बाउल घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता ही अंडी आहेत ना मी फोडून घेतली आहे, ती देखील आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर इथे 2 अंड्याचा मी वापर केला आहे. मी हा नाश्ता 2 जणांसाठी बनवत आहे, त्यानुसार मी साहित्य घेतले. तुम्ही किती माणसांसाठी बनवताय त्यानुसार तुम्ही साहित्य घ्या. आता यामध्ये आपण अंडी घालून घेतली की हे सर्व छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता या पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. खूप छान होती ही रेसिपी आणि खरंच खूप पौष्टिक आहे ही रेसिपी. मुलं देखील आवडीने खातात. या रेसिपीमध्ये आपण गव्हाचा वापर केला आहे, त्यामुळे पोटभरीची ही रेसिपी होते. तर पाहू शकता अंड घातल्यानंतर मी हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त अगोदरच पाणी घालायचं नाही, नाही तर ह्याच्या गुठळ्या होऊ शकतात. गव्हाचं पीठ आहे त्याच्यामुळे त्याच्या गुठळ्या होतातच, पण तरीसुद्धा खूप जास्त पाणी लगेच घालायचं नाही आहे आपल्याला. जसं लागेल तसं आपल्याला हे पाणी घालायचं आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याचं बॅटर तयार करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता इथे मी याचं छान असं बॅटर तयार करून घेतलं आहे. खूप जास्त आपल्याला हे बॅटर घट्ट देखील ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळ देखील ठेवायचं नाही आहे. तर मी तुम्हाला चमच्याने दाखवते. तर पाहू शकता या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला काही साहित्य घालून घ्यायचं आहे. तर इथे मी बारीक कट केलेला कांदा घेतला आहे. तर एक मोठा आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे. तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं आपल्याला कांदा बारीक कट करायचा आहे. आणि ते एक टोमॅटो घेतला आहे, तो देखील मी बारीक कट करून घेतला आहे, तो देखील आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कोथिंबीर घेतली आहे भरपूर, ती देखील बारीक कट करून घेतली, ती देखील आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. तर इथे मी लाल तिखट घेतलं आहे, धना पावडर, चाट मसाला आणि थोडीशी हळद. आता हे देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे थोडंसं मी छोटा लिंबाची फोड घेतली आहे, ती देखील यामध्ये मी पिळून घेणार आहे. लिंबू ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घाला किंवा स्किप केलं तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता या पद्धतीने सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर एक मिनिटभर मी ह्याला छान फेटून घेतले. आता आपण इथे गॅसवरती तवा ठेवणार आहोत. तर पाहू शकता इथे मी गॅसवरती तवा ठेवला आहे. तवा गरम झाला की यावरती आपल्याला तेल घालायचं आहे. सगळीकडून हे तेल सगळं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. आता जे बॅटर आहे ते आपल्याला पळीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने तव्यावरती घालून घ्यायचे पसरून. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला यावरती बॅटर घालून घ्यायचे. खूप जास्त जाड नाही ठेवायचे. आता बॅटर घातल्यानंतर यावरती बाजूनी पुन्हा आपण तेल सोडून घेणार आहोत. आता यावरती झाकण ठेवून आपण हे एका साईडने भाजून घेणार आहोत. तर इथे मी 1 मिनिट झाकण ठेवून हे भाजून घेतले. आता याला आपण हलक्या हाताने पलटी करून घेऊया. तर पाहू शकता अगदी सहज निघलं जातं हे.
आता हे पलटी करून घेतल्यानंतर यावरती आपण पुन्हा बाजूने तेल सोडायचं आहे थोडं आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून हे 1 मिनटं दुसऱ्यासुद्धा साईडने भाजून घेणार आहोत. तर 1 मिनटं झालं आहे, आता आपण झाकण काढून घेऊया. तर पाहू शकता दोन्हीसुद्धा साईडनी आपला पराठा छान असा भाजून झाला आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा आपण तव्यावरती तेल टाकून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने हे बॅटर तव्यावरती घालून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर तव्यावरती घालून घ्यायचे. जर जाड पडलंय असं वाटलं तर चमच्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने हे पसरून घ्यायचं आहे. तुम्ही याला डोसासुद्धा म्हणू शकता किंवा पराठासुद्धा म्हणू शकता. आता याच्या बाजूने आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून 1 मिनटं हे भाजून घ्यायचं आहे. तर 1 मिनटं झालं आहे, आता आपण झाकण काढून घेऊया आणि हा पराठा आपण पलटी करून घेऊया. खूप छान रेसिपी आहे आणि अगदी झटपट होते. नाश्त्यासाठी तुम्ही किंवा सुट्टी असेल आणि तुम्हाला नाश्त्याला काय बनवायचे हे सुचत नसेल तर खरंच तुम्ही ही रेसिपी बनवून पहा, खूप छान होते आणि अगदी पौष्टिक ही रेसिपी आहे. आता आपण दुसऱ्यासुद्धा साईडने हे भाजून घेणार आहोत. तेल सोडायचे आणि झाकण ठेवून आपण 1 मिनटं दुसऱ्यासुद्धा साईडने हे भाजून घेणार आहोत. तर झाकण काढूया आपण. तर पाहू शकता दोन्हीसुद्धा साईडने आपण हे छान असं भाजून घेतलं आहे. आता याला देखील आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता पुन्हा मी एकदा तुम्हाला दाखवते. तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि पळीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने यावरती हे बॅटर घालून घ्यायचे. जाड पडला असेल तर चमच्याच्या साहाय्याने ते पसरून घ्यायचे. तर पाहू शकता इथे मी तव्यावरती हे बॅटर घालून घेतलं आहे. आता याच्या बाजूने आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे.
आणि आता झाकण ठेवून आपल्याला हे 1 मिनटं भाजून घ्यायचं आहे. 1 मिनटं झालं आहे. आता आपण झाकण काढून घेऊया आणि याला पलटी करून घेऊया आणि पुन्हा याच्या बाजूने आपण तेल सोडूया. आता यावरती पुन्हा झाकण ठेवून आपण हे 1 मिनटं दुसऱ्यासुद्धा साईडनी भाजून घेऊया. तर 1 मिनटं झालं आहे. आता आपण झाकण काढून घेऊया आणि पाहू शकता दोन्हीसुद्धा साईडनी छान असे हे खरपूस भाजून घेतलं आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा पराठे बनवून घेणार आहोत. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पाहू शकता आपले पराठे झाले आहेत. तर तुम्ही हे पराठे सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत किंवा शेजवान चटणीसोबत किंवा चहासोबत किंवा असंसुद्धा कसंसुद्धा खाल्लं तरीसुद्धा हे पराठे खूप छान लागतात आणि अगदी मऊ लुसलुशीत असे हे पराठे होतात. तर मी इथे मेयोनीज आणि टोमॅटो केचप घेतला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझ्या आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझ्या व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी.